मग काय करू शकत ना. ग्राउंड क्रमांक 1 चा सामना संपल्यानंतर तिथं होणारा सामना कवेले अ आणि कोटिंबे ब. लगेच तयार राहायचा तुम्ही. झाले ना दरेगावची ना, बांगारवाडी विन, बांगारवाडी विन कर रे. हा टेक्निकल विन.
कसं करायचं? अरे कसं मला माहित.
पुन्हा एकदा सुंदर अशी रेड आणि गड्या लांब आहे, तुला मग पहिला सांगलेला तर गंग्या 3 पॉईंट नाही, 1000 रुपये येतील 1000
झाला.
ना. योग्य सोलायांकडून 200, कमळू पिरकर करून 500 आणि माझ्याकडून 300, म्हणजे 1000 झाला ना बराबर. फक्त 3च पॉईंट घ्यायचा. हा मग आपण योग्यच होतो गड्याल.
काही करी
चला इकडे सुंदर अशी लढत उंबरवाडी आणि करंबेळी क. उंबरवाडीचा उंच खुरा रायडर विनोद मध्ये त्याला प्रतिउत्तर
अरे मग काय येट करीत आता पण.
करंबेळी संघाचा रायडर.
दोन लिहिलं का काय रे? पहिले लिहिलं.
सुंदर डिफेन्स, परंतु फक्त 2 गुणांची भरपाई करतो आपल्या संघासाठी. मी इंडे काढा इंडे डुकराव कमी इंडीत होतो. अरे अरे आज तू जरा होता काढ इंडला तर नको वागूर लावायला लागेल मोरे.
पॉइंट तर लिहू, पॉइंट लिहू.
मरून झाला नाही वादा त्यांचाही विषय क्लोज झाला. अरे पळसदरी पब्लिक, अरे जरा मंग्या अरे अरे आपण जावडा हे केला तर दुसरा संघ सहज येतील रे. या चला एक नंबर हा ग्राउंडवरचा सामना संपला आहे. तिथे होणारा सामना कोटिंबे ब आणि कवेले अ दोन्ही संघांनी ग्राउंड क्रमांक 1 चा ताबा घ्या
गड्या आले का बसा. ए दाबायला धर. हे झाल दाब.
आणि समोरून पब्लिक यशा अरे वांग्या अरे होते काय करता, सगळ्यांना कर बाहेर.
बघ जमात आहे ते.
अरे सगळ्यांना कर, तुम्ही गावकरी जा तरी गावकरी हाताच्या घड्या घालून होता, सगळ्यांना बाहेर काढा.
हा त्याने पुकारलाय ना. कोणतं आहे रे? कवेले अ आणि कोटिंबे ब लगेच या.
Third red.
चला पुन्हा एकदा 1001 नंबर हा सुंदर डिफेन्स, काय डिफेन्स, वाऱ्यागती फिरवली गड्याने, पापणीना पाडून दिली. पुन्हा एकदा विनोद मध्ये रुबाब हा नावाचा खेळाडू, त्याला विनोद नाही तर रुबाब या नावाने जाम ओळखतात मित्रांनो. पुन्हा एकदा एक गुणाची भरपाई. अरे जयराम दे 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 रुपया ये. अरे तुम्ही नको सांगायला लागलं का मग मनी जायचा तू ये ना. जरा तू बारीक करीत ये, जरा धर ये जावई करा जरा. अरे दोन गडी पाणी आणा गेला ते अजून नाही येत. हा तळ्याव गेला तळ्याव. अरे हे गाडी घेऊन गेला, पडलं का कुंक आले ना. हा मग जा पाणी भरून दे त्यांना. हा जा जा. चला कवेलावाडी अ आणि कोटिंबे ब आणि कवेलावाडी अ अशी लढत होईल. ग्राउंड क्रमांक 1 वरती रुपया काय झाला?
तो रोहित ना, पण ते आपल्याला ना दे ना, पूर्ण बाहेर आला तो. दोन्ही बाहेर, बरोबर ना? पूर्ण रोहित बाहेर होता. बाहेर आहे ना इकडे. ते आपले
संघ बाद ना? हा का? हा हा का? हा मग तू नको खेळू रे. हा तुमचं 7 वयाची खेळवा आणि खेळू दे ना. ना सामना स्टार्ट ना झाला ना, असू दे आता. ते सांगता खेळवा मग खेळवा आता. घे घे. वजनाचा विषय आहे तर दुसऱ्या गावातला ना, जर दुसऱ्या गावातला खेळाडू आढळला तर डायरेक्ट बाद. वजनाचा विषय होता थोडा.
निल्या
हा आणि सर्वांना विनंती आहे, शिक्के सर्वांचे चेक करा दोन्ही संघ. तुम्ही स्वतःहून या आणि त्यांना सांगा पंचांना की आम्हाला शिक्के चेक करायचे त्यांचे. चला इकडे सुंदर अशी लढत ग्राउंड क्रमांक 2 वरती उंबरवाडी आणि करंबेळी क. 2.2 2 गुणाची भरपाई करतोय हा रायडर.
नाही ना, जाऊ दे, तू भाग नको घेऊ.
ताकद आहे आणि आमचेच आहे सगळे.
तो त्याला टाकून दिला, इकडे तिघे जण भेटले.
कमळू पिरकर बघ काहीतरी.
जिंकू दे रे कुणालाही. मग पण एक बाहेर होता.
हा पटावरू बिटावरू लाय मधी.
पूर्ण इकडं बाहेर आला आता.
सगळ्यांना सगळ्यांना कोणाचा लाड नको करू. हा रुपयाचा लाड नको करू. हा तू तर कळवचा आहे, तू लय लांबचा आहे बाबा. जरा एक स्टेजवर येऊन बस, त्रास नको द्या तू. तुमची लागल तर मग तुला बोलाय तुझं. ये इथं, ये ये. सुंदर डिफेन्स पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक गुणाची कमाई करतोय विनोद.
इकडे सुद्धा सुंदर अशी पकड खवले संघाच्या रायडरला. पुन्हा एकदा रुबाब नावाचा हा खेळाडू. हा बरोबर आहे. अशी जर कमिटी असली तर काय टेन्शनच ना आम्हाला. हा काय काय झाला? हा मग मग काय बरोबर आहे तू काही बोलत रे काय मग? काय मेडिकल ना? हा.
1+2 पॉईंट घे.